अरे हे दोन हे कर पुढं हे.
मिरगुंडे साहेब, आता आपण जुन्नर नगरपालिकेच्या निवडणुकीत उभे आहात. काय सांगाल की काय विजन घेऊन आपण जनतेसमोर चालले?
नमस्कार चेतन भाऊ, मी श्रीकांत लक्ष्मण मिरगुंडे, एक भाजपचा कार्यकर्ता म्हणून प्रभाग क्रमांक 2 मधनं मी उमेदवारी मला भेटलेली आहे. आपल्या प्रभागातले जवळपास जेवढे काही प्रश्न आहे लोकांचे, जनतेचे, माझ्या मतदार राजांचे, ते प्रश्न मी जास्तीत जास्त पद्धतीने नगरपालिकेत नेऊन सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. तसेच काही समस्या आहे लोकांच्या, ते लोकांना माहिती नसतात कुठं सोडवायचे, काय सोडवायचे, त्यासाठी मी कटिबद्ध आहे. तसेच माझ्याही नगरसेविका असल्यामुळे मला त्या प्रभागातलं किंवा नगरपालिकेमध्ये कुठं काय कामं करण्याची संधी माहिती आहे, त्या उद्देशाने मी लोकांसाठी प्रयत्न करणार आहे.
जनतेला काय आवाहन करणार?
जनतेला हेच आव्हान करणार आहे, एक मत फक्त आपल्या विकासासाठी द्या, एक युवा संधीसाठी, युवा संधीला निवडून द्या. तसेच श्रीकांत मिरगुंडे म्हणजेच एक तुमच्यातला तरुण एक तरुण समाजसेवक, त्याला तुम्ही एक मत देऊन आवर्जून नगरपालिकेत पाठवा.
धन्यवाद साहेब.
धन्यवाद.